शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी खासदार निधीचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी शिवसेनेचेच आमदार हर्षवर्धन जाधव यांनी आता चौकशीची मागणी केली आणि त्यांनी या प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे आणि चौकशी करा अशी मागणी पुढे रेटली आहे. तर चंद्रकांत खैरे यांच्या चौकशीसाठी शिवसेनेचेच आमदार पुढे सरसावले आहेत.
ती गावं अस्तित्वातच नाही जी तीन गावं तुम्ही सांगतायत.
मी 1 लाख रुपये बक्षीस देईन त्या माणसाला जो माणूस मला ही 3 गावं कन्नड तालुक्यात शोधून दाखवेल.
नाही तर.
नाही येत.
आणि जिल्हा हे याच्यात काय कोण दोषी असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतंय की सगळी एकंदरीत प्लॅनिंगच ही सगळी दोषी आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्यालाच माहिती आहे की पहिल्यांदा लोकसभा सदस्य किंवा विधानसभा सदस्य जे कोणी असतात त्यांचा स्थानिक निधी जो वापरता येतो, वापरत असतात तो त्यांच्या पत्रांनी पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्यांना तो प्रपोज होतो आणि मग जिल्हाधिकारी ते प्रपोज झालेलं पत्र हे प्रोसेस करतात आणि मग त्याच्यानंतर त्याचं वर्क ऑर्डर आणि वगैरे सगळ्या भानगडी होऊन ते काम होतं. मुळात जी गावच नाही आहेत त्या गावांचं पत्रच कसं आलं खासदार साहेबांचा हा पहिला प्रश्न आहे. आणि खासदार साहेबांचं पत्र जरी नसलेल्या गावांचं आलं असलं तरी ते जिल्हाधिकाऱ्यांनी प्रोसेस कसं केलं हा दुसरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे मुळातच ज्या वेळेला प्रपोज केलं गेलं हे तेच खोटं होतं. त्यामुळे मला असं वाटतंय की याच्यामध्ये नक्कीच काळंबेरं आहे.